एकलहरे ग्रामपंचायतीमध्ये पंचायत राज विभाग व समुदाय स्तरीय संस्था यांच्या एकत्रित कृती संगम कार्यक्रम संपन्न झालाय. 13 जानेवारी रोजी वैशाखरे क्लस्टरमधील एकलहरे ग्रामपंचायत येथे उमदे MSRLM panchayat समिती मुरबाड अंतर्गत PRI orientation घेण्यात आले. त्या दरम्यान प्रोजेक्ट तोंड ओळख तसेच कार्यप्रणालीची उद्दिष्टे, धोरणं आणि कृती संघ झाल्यावर होणारे सकारात्मक बदल याबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली. त्याचबरोबर गाव नकाशा मॅपिंग करून त्याअंतर्गत रस्ते, गटारे, शोषखड्डे, शासकीय इमारती, रिसोर्स डेव्हलपमेंट, कचरा व्यवस्थापन, पिण्याच्या पाण्याची सोय, प्लास्टिक समस्या, शाळेतील समस्या, आरोग्य केंद्र समस्या, अंगणवाडी समस्या नोंद करून घेण्यात आले. ग्रामसंघ शिक्का सही, ग्रामपंचायत शिक्का सही घेऊन ग्रामसभेला अजेंडामध्ये विषय घेण्यात आलाय. यासाठी विनंती करण्यात आली. तसेच घेतलेल्या डिमांड सादरीकरण करण्याबद्दल परमिशनही घेण्यात आली. येणाऱ्या ग्रामसभेला नोंद करून घेऊन GPDP आराखडा मध्ये घेतल्या जाव्यात यासाठी विनंती करण्यात आली. या कार्यक्रमासाठी सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामविकास अधिकारी, शिक्षक वर्ग, ग्रामसंघाची महिला कार्यकारिणी, बचत गट व गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची रूपरेषा तालुका प्रशिक्षण संसाधन व्यक्ती श्रीमती रतन निचिते यांनी मांडली. तसेच CRP Shrimati Nayana Nichite यांच्या माध्यमातून कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आलं. ग्रामपंचायत सदस्य पंढरीनाथ निचिते यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. Star 24 Fast News साठी किरण कारभळ, मुरबाड.